दिवाळी फराळामध्ये सगळ्यांच्या घरी केला जाणारा पदार्थ म्हणजे बेसनाचे लाडू. पण हे बेसनाचे लाडू सगळ्यांना जमतील असे नाही. तर आज आपण मस्त असे परफेक्ट रवाळ, दाणेदार आणि खूप साऱ्या टिप्स सोबत बेसनाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. तसं बेसन लाडू करणे अगदी सोपं आहे, पण कधीतरी त्यामध्ये आपण काहीतरी चुका करतो. याच चुका कुठल्या असू शकतात हेच सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आजच्या आपल्या या दाणेदार, रवाळ, जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या बेसन लाडूला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. मी सोनल, Mejwaani by Sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रवाळ, दाणेदार, जिभेवर ठेवताच विरघळणारे, टाळूला अजिबात न चिटकणारे मस्त असे बेसनाचे लाडू करत आहोत. हे बेसनाचे लाडू करण्यासाठी भरपूर मी इथे टिप्स वापरले आहे, ज्यामुळे हे लाडू अजिबात टाळूला चिटकणार नाही, कच्चे लागणार नाही. बेसन कितपत कसं भाजायचं, कितपत भाजायचं, हे सगळं या सगळ्या टिप्स सोबत ही लाडूची रेसिपी आपण आज करत आहोत. ही रेसिपी मी बऱ्याचदा केली आहे. आमच्याकडे हे बेसनाचे लाडू बऱ्याचदा केले जातात, म्हणजे फक्त दिवाळीतच नाही तर कधीतरी गोड खायचं असेल तर थोडेसे हे लाडू करून ठेवायचे आणि येता जाता खायचं, किंवा कधी कुठे बाहेर गेलं किंवा आपण कुठे फिरायला गेलो तर मग काहीतरी गोड जर आपल्याकडे काही फराळ असायला पाहिजे तर शंकरपाळी आणि हे लाडू सोबतच असतं. तर म्हणूनच ही जी रेसिपी आहे ती खूपदा केली आहे, अजिबात न फसणारी आहे. 100% परफेक्ट आपण बेसन लाडू या टिप्स सोबत तयार करणार आहोत. तर चला आजच्या आपल्या या रवाळ, दाणेदार आणि 100% परफेक्ट अशा लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया.
बेसन लाडू करताना सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 कप बेसन घेतलं, जे आपलं नॉर्मल बेसन आहे तेच घेतलेलं आहे. काही जण बेसन दळताना किंवा हे लाडूचं बेसन दळताना थोडंसं जाडसर दळतात, पण मी तसं केलं नाहीये. नेहमीच आपण जसं दळतो ना अगदी त्याच पद्धतीचं हे बेसन आहे. त्यानंतर साखर आहे, ड्रायफ्रूट्स आहे. ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर याच्यातूनच मी साखर बारीक करून घेतली आणि आता यामध्येच मी हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेते. साखर आणि बेसन हे दोन्हीही मी चाळून घेतलेलं आहे. आणि 1 कप आपल्याला तूप लागणार आहे आणि अर्धा टेबलस्पून मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त घाला, लाडूला छान चव येते. आता इथे आपण जाड बुडाची कढई घेतली आणि छान फिरवता येईल ना, म्हणजे आपण जेव्हा हे करतो, मिक्स करतो, हे बेसन भाजतो तर ते छान हलवता येईल अशी मोठी कढई घ्यायची आणि जाड बुडाची घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यामध्ये सुरुवातीला हे फक्त बेसन आपल्याला 10 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. अजिबात तूप वगैरे घालायचं नाही, फक्त बेसन भाजायचं आणि बेसन भाजताना कंटिन्यू त्याला हलवत राहायचं, म्हणजे बेसन एकीकडून वगैरे असं कुठून करपू नये म्हणून. हे बघा, इथे 10 मिनिटं झालेले आहे आणि बेसनाचा रंग थोडासा बदललेला आहे. जसं आपण कुठल्याही भाजीमध्ये वगैरे बेसन भाजतो आणि ते कसं भाजलेलं बेसन आपण घालतो ना, तर तितपत आपल्याला हे भाजायचं आहे. फक्त एवढंच की कंटिन्यू भाजत राहायचं, म्हणजे याला काही डार्क कलर वगैरे असा आला नाही पाहिजे. तर सारखं एकसारखं भाजून मी इथे 10 मिनिटं हे भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर जे आपण तूप काढून घेतले आहे 1 कप, त्यापैकी अर्ध तूप मी इथे घालते आणि या तुपासोबत याला 10-15 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. फक्त इतकाच वेळ आपल्याला भाजायचं नाहीये, अजून आपल्याला भाजायचं आहे. पण आत्ता जो आहे तूप घालून आपण 15 मिनिटं भाजून घेऊ आणि भाजताना या पद्धतीने भाजायचं. आता तूप घातल्यानंतर याचे असे थोडेसे लम्स होतात, ते लम्स मोडत मोडत याला भाजायचं आहे. असा झारा घ्यायचा म्हणजे हे सगळे लम्स छान हे होतात, म्हणजे मोडले जातात आणि एकसारख्या रंगावरती हे पूर्ण बेसन भाजलं जातं. बेसन लाडू करणं खरं तर सोपं आहे, पण हे जे भाजणं आहे ना, बेसन भाजणे त्याला जास्त वेळ लागतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तरच तुम्ही लाडूची रेसिपी करायला घ्या. तुमच्याकडे वेळ नसेल तर मग कुठलाही एखादा दुसरा पदार्थ म्हणजे आपला दिवाळी फराळामधला दुसरा पदार्थ करा. पण ज्या दिवशी तुम्हाला चांगला वेळ आहे आणि पेशन्स आहे, ज्यावेळेस दुसरी कुठलीच कामं नाही आहे, अशा दिवशी हे लाडू करायला घ्या, असं माझं महत्त्वाचं सजेशन आहे आणि टिप्ससुद्धा आहे. तर आपण 15 मिनिटं हे भाजून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता बेसनाचा रंग किती छान बदललेला आहे. एकसारख्या रंगावरती आपण हे बेसन भाजून घेतलेलं आहे. हे बेसन भाजताना कंटिन्यू हलवत राहायचं आणि हे लम्स मोडत मोडत मी छान हे भाजून घेतलं ना, तर तुम्ही बघू शकता किती छान असं दाणेदार आपलं हे बेसनाचं टेक्स्चर झालेलं आहे. तर यामुळेच आपले जे लाडू आहे ते छान दाणेदार होतात. आता उरलेलं तूप पण मी इथे घातलं, म्हणजे 1 कप मी मोजलं नव्हतं, मी सुरुवातीला 0.75 कप मोजलेला आहे आणि नंतर जसं जसं मला लागलं ना तसं तसं मी त्यामध्ये ॲड करत गेली आहे. तर सुरुवातीला मी 0.75 कप घेतला होता आणि सगळ्यात शेवटी मी किती घातला आहे तर हे मी पुढे सांगतेच. हे लाडूचं बेसन भाजताना जर तुमच्या मदतीला कोणी असेल किंवा तुमचा हात दुखून आला तर तुम्ही कोणाला तरी मदतीला घ्या आणि त्याला थोडंसं भाजायला सांगा, म्हणजे एक 5 मिनिटं त्याला भाजायला सांगा, मग तुम्ही भाजा, म्हणजे तुमच्याकडे जो कोणी असेल तो.
तुमच्याकडे तुमचे मिस्टर असू शकतात किंवा तुमच्याकडे तुमच्या सासूबाई असू शकतात, जाऊबाई असू शकतात, जे घरात कोणी आहे तुमच्या त्यांना तुम्ही ही मदत त्यांच्याकडून घेऊ शकता. तर हे बघा किती सुंदर आपलं हे बेसन भाजून झालेलं आहे. पण हे अजून आपलं भाजलं गेलं नाहीये, अजून आपल्याला याला 15 ते 20 मिनिटं भाजायचं आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी याला 20 ते 25 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. 20 मिनिटं झाले, 25 नाही 20 मिनिटं झालेले आहे आणि अजून 15 मिनिटं तरी आपल्याला याला भाजायचं आहे. टायमिंग जो आहे तो कमी जास्त होऊ शकतो, कारण क्वांटिटीवरती डिपेंड आहे. जशी क्वांटिटी असेल, कमी असेल, तुम्ही 1 ग्लास किंवा 2 कप याचं जर करत असाल तर भाजण्याचा टाइम पण थोडासा कमी होऊ शकतो. आणि आता आपण इथे क्वांटिटी आपली जास्त आहे, 4 कप आपण घेतलेला आहे, तर भाजण्याचा जो वेळ आहे तो पण थोडासा जास्त आहे. आणि यापेक्षा तुम्ही जास्त घेतली क्वांटिटी तर यापेक्षा जास्त पण होऊ शकतो. म्हणजे टाइम काय आहे तो व्हॅरी होऊ शकतो तुमच्या क्वांटिटीवरती. हे बघा थोडासा डार्क रंगावरती झाला ना, तर जसे बिस्किटं कशी असतात त्या रंगावरती भाजायचं. तोपर्यंत भाजून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप ॲड करायचं आहे परत, कारण हे इतकं मोकळं होऊन चालत नाही, यामध्ये तूप आपल्याला व्यवस्थित पाहिजे. तर आता मी 0.75 कप तर सुरुवातीला तूप घातलं आणि तूप जे आहे ते वितळवून घ्यायचं, म्हणजे खूप घट्ट तूप नाही घ्यायचं, नाहीतर तूप जास्त होऊ शकतं, म्हणजे तुपाची क्वांटिटी जास्त होऊ शकते. तर आता एक एक चमचा यामध्ये घालायचं आणि याला भाजत राहायचं. तर हे बघा आता नंतर मी एक दोन एक दोन चमचे घातल्यानंतर आता या बेसनचे असे गडे व्हायला लागलेले आहे, असे लम्प्स व्हायला लागलेले आहे. म्हणजेच हे बेसन आता भाजत आलेलं आहे आणि यामधून आता तूप पण सुटायला सुरुवात होईल. तर हे बघा सुरुवातीला आपण जेव्हा भाजलं तेव्हा असं मोकळं केलं की हे बेसन पूर्ण मोकळं होत होतं, कारण बेसन पूर्ण तूप शोषून घेत होतं. आता हळूहळू हे बेसन तूप सोडायला लागलेलं आहे, तर म्हणूनच आता थोडं थोडंच बेसन, थोडं थोडंच तूप यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे. तर हे बघा आता मी परत 1 चमचा तूप घालते आणि परत याला आपण छान भाजून घेऊ. तर हे बघा आता मी फक्त 1 चमचा यामध्ये तूप घातलं आणि हे जे बेसन आहे ते कसं एकसंध व्हायला लागलेलं आहे आणि एकत्र व्हायला लागलेलं आहे. तर बघताय ना, तर परत आपण 1 चमचा यामध्ये तूप घालणार आहोत. म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत मी 1 कप तूप वापरलेलं आहे, वितळलेलं तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये जे आपण काजू आणि बदामची पावडर तयार करून घेतली होती, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, ते यामध्ये घालू आणि परत याला छान भाजून घेऊ. काजू बदामची अशी पावडर तयार करून यामध्ये घातली ना की छान असं दाणेदार टेक्स्चर येतं आपल्या लाडूला.
तुम्ही नाही घातलं तरीही चालेल किंवा वरूनच फक्त एखादा काजू किंवा बेदाण्याचा तुकडा लावला किंवा बेदाणे असे लावले तरीही चालतील. मी यामध्ये थोडेसे असे बारीक करून घालत आहे, टेस्ट पण छान येते आणि टेक्स्चर पण छान येतं. तर हे बघा, आता ही पावडर घालून परत मी 5 मिनिटं भाजून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता आता किती छान भाजलं गेलं आहे, छान रंग किती सुंदर आलेला आहे, बिस्किटासारखा आलेला आहे. म्हणजे आपले पार्लेजी वगैरे बिस्किट कसे असतात ना तसा रंग, थोडासा चॉकलेटी रंग आलेला आहे. हे थोडंसं चॉकलेटी रंगावरतीच भाजायचं, नाही तर जेव्हा आपण पिठी साखर यामध्ये ॲड करतो तेव्हा ती म्हणजे थोडेसे हे जे लाडू आहे ना ते असे पांढरे पांढरे दिसतात. तर आपल्याला हे लाडू छान असे लाईट चॉकलेटी कलरचे दिसायला पाहिजे, म्हणूनच इथे भाजताना ही काळजी घ्यायची, थोडंसं डार्क रंगावरती भाजायचं, खूप डार्क नाही जसं मी इथे दाखवत आहे ना अगदी त्या पद्धतीने. तर हे बघा किती सुंदर रंग आला आहे ना, इतकं मस्त वाटत आहे मला हे भाजून आणि एकसारखं भाजून, अजिबात करपलं नाही आहे किंवा काहीच नाही, मस्त सगळीकडून छान एकसारखं भाजून घेतलेलं आहे. तर मस्त आपलं हे भाजून झालेलं आहे. आता हे एका परातीमध्ये काढू आणि याला पूर्णपणे थंड होऊ देऊ. बेसन भाजून झाल्यानंतर परातीमध्ये काढल्यानंतरही बेसनमध्ये इतकी कुकिंग प्रोसेस सुरू होती की तुम्ही बघू शकता आता याचा रंग किती सुंदर आलेला आहे. म्हणजे मी काढलं तेव्हा थोडा लाईट होता आणि परत हे गरम असताना याचा रंग बदललेला आहे आणि किती मस्त असा छान डार्क आणि असा चॉकलेटी रंगावरती हे झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालू. तर वेलची पावडर थोडीशी जास्त घालायची, लाडूला चव खूप छान येते. आणि आता यामध्ये साखर घालू. तर मी इथे 2 कप साखर म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे. साखर बारीक करून घेतली आणि बारीक केल्यानंतर 2 कप इतकी मोजून घेतलेली आहे. तर ही आपण थोडी थोडी असं घालू. कोणाला कितपत गोड लागतं त्या पद्धतीने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण 4 कपला 2 कप म्हणजे 4 कप बेसन असेल तर 2 कप पिठी साखर ही लागतेच. कमी गोड खात असाल तर 1.5 किंवा 1.75 कप इतकी साखर घालू शकता पिठी साखर. आणि जर तुम्ही थोडंसं जास्त गोड आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही इथे 4 कपला 3 कप इतकी पिठी साखर सुद्धा घालू शकता. मी बघितलं आहे बऱ्याच जणांकडे जेवढं बेसन आहे तेवढं पिठी साखर पण घालतात, पण ते अतिशय गोड होतं आणि इतकं गोड खाल्लं जात नाही. तर तुमच्याकडे कितपत गोड खातं त्या पद्धतीने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. ही साखर या बेसनामध्ये छान मिक्स करून घ्यायची, छान हाताने हे मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा मस्त हे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे.
साखर जी आहे ती पूर्ण या बेसनमध्ये चांगली एकजीव झाली पाहिजे. आणि हे जे आहे ना पूर्ण थंड झालं आहे बरं का, म्हणजे जेव्हा आपण बेसन भाजतो आणि हे जेव्हा आपण परातीमध्ये काढतो ते पूर्ण थंड झालेलं पाहिजे, कोमट वगैरे अजिबात नाही. कोमट असताना नाही घालायचं पिठी साखर, पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. थंड म्हणजे रूम टेम्परेचरला आल्यावरती. आता हे बघा किती सुंदर हे सगळं मिक्स करून घेतलं. आता याचे लाडू वळून घेऊ. तर मस्त असे लाडू वळले जात आहे, अजिबात हे बसत नाहीये किंवा ताटामध्ये ठेवल्यानंतर असे चिघळत नाहीये. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट झालेले आहे. आणि जर थोडंसं तूप एखादं जास्त जरी झालेलं असलं तरी काय करू शकता तुम्ही, हे एकदा बसले म्हणजे असे आपण सगळे लाडू एकदा करून घ्यायचे आणि त्याला 1-2 तास बाहेरच ठेवायचं, म्हणजे त्यातलं जे तूप आहे ते छान असं घट्ट होतं. आणि त्याला जर व्यवस्थित आकार झालेला नसेल किंवा मग आता ते बसले म्हटल्यानंतर थोडेसे चपटे झाले तर मग परत त्याला गोल गरगरीत असा हे करायचं, आकार द्यायचा आणि मस्त आपले हे गोल गरगरीत बेसनाचे लाडू तयार करायचे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपले हे सुंदर सुबक आणि एकदम छान दिसणारे, जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि टाळूला न चिटकणारे हे बेसनाचे लाडू तयार झालेले आहे. तर मस्त आपले हे लाडू तयार झाले आहे. वरून मी याला थोडा पिस्ता लावून घेतलेला आहे. तर मी पिस्ता बारीक करून घेतला आहे, तुम्ही पिस्ताचे काप पण लावून घेऊ शकता किंवा कुठलाही ड्रायफ्रूट तुम्ही लावू शकता, किंवा यामध्ये आपण जर ड्रायफ्रूट्स घातलेले असेल तर वरून काही नाही लावलं तरीही चालेल. तर हे बघा मस्त आपले लाडू तयार झाले. मी आता एक तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे आपल्या या लाडूचं. अगदी पेढ्यासारखे सॉफ्ट आपले हे बेसनाचे लाडू तयार झालेले आहे.
बघितलं किती मस्त आपले हे बेसनाचे लाडू तयार झाले आहे. या पद्धतीने तुम्ही हे लाडू केले ना अजिबात फसणार नाही, 100% परफेक्ट होईल आणि तुम्ही मलाच कमेंट करून सांगाल की मस्त झाले आहे. तर आजची आपली ही रवाळ दाणेदार आणि मस्त अशा या बेसनाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.